नमस्कार, Fun with Advik Giri तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही निघालो आहे फिरायला अमराई वनामध्ये. तर आद्विक कसा पळतोय, चला चला लवकर जाऊया, मम्मा कुठे मागे राहिली, चला मी तर सगळ्याच्या अगोदर जाणार आहे. तर आपण जातोय अमराई वनामध्ये आंब्याच्या झाडाला कवड्या आहेत का नाही ते पाहण्यासाठी. सूर्यास्त झालेला आहे, तुम्ही पाहू शकता सूर्य किती सुंदर दिसत आहे. प्रकृतीचं कुठलंही रूप सुंदरच असतं, तर तो हे तुम्ही पाहू शकता या चित्रामध्ये. तर ही सलग आंब्याची झाडं आहेत. तर इथून अमराई वन स्टार्ट होतं. तर अमराई याला असं नाव का पडलं का तर इथे खूप आंब्याचे झाडं होते आणि देवी इथे पाच दिवस येऊन विसावा घ्यायची. तर आता कमी प्रमाणात झाडे झालेली आहेत, पण तरी पण मी तुम्हाला इथे आज दाखवण्यासाठी आलेली आहे. तर आद्विक पहा मागे लागलेला आहे, लवकर चल मम्मा. तर तुम्ही पाहू शकतात इथून आंब्याची झाडे सुरुवात होतात आणि पुढे आपल्याला जायचं आहे. आणि हा पहा आमचा छोटासा हिरो. आंब्याच्या झाडाला कवड्या, छे हो, काहीतरीच काय, काही पण खोटे बोलतात. असे कधी असते का की कवड्या आंब्याच्या झाडाला लागतात? तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देण्यासाठीच इथे अमराई वनामध्ये आलेली आहे. चैत्र पौर्णिमेनंतर आईंची जेव्हा पालखी अमराई वनामध्ये येते, तर मग आईंची पालखी अमराई वनामध्ये येण्यापूर्वीच इथे आंब्याच्या झाडाला कवड्या लागलेल्या असतात. आणि ही तुम्ही पाहू शकता, मी प्रत्यक्षात दाखवत आहे, झूम करून दाखवलेलं आहे. ही आंब्याची झाडे आहेत. तर इथे प्रत्येक झाडाला कवड्या लागलेल्या आहेत. तर हे सर्व खरं आहे, खोटं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आईसाहेबांचा हा खूप मोठा चमत्कार आहे. या कल कलियुगामध्ये पण आपल्या आईंचं साक्षांत तुम्हाला मी दाखवत आहे. हे पाहू शकता तुम्ही डोळ्यांनी की ह्या कवड्याच आहेत. आणि हे पहा जवळून पण दाखवत आहे, हे हळद लावलेली आहे भक्तांनी. तर खूप साऱ्या अशा पूर्ण आंब्यावरती क कवड्या आहेत. आणि ज्यांना विश्वास नसेल तरी नक्की एक दिवस अमराई वनामध्ये येऊन तुम्ही भेट देऊन पाहू शकतात. चैत्र पौर्णिमेला यात्रेला नक्की या आणि स्वतः डोळ्यांनी हा साक्षांत चमत्कार आईसाहेबांचा पहा. तर तुम्ही पाहू शकतात. असे म्हणतात आईसाहेबांची पालखी मुख्य मंदिराकडून चुन्याच्या रानाकडे प्रस्थान करत असताना वाटेमध्ये कवड्या आंबा लागायचा. तर त्याला म्हणे घोसची घोस अशा कवड्यांचे साक्षांत असायचे. आणि हे ज्यांनी पाहिले असेल ना ते खरंच पुण्यवान लोक असतील. तर असं वयोवृद्ध माणसांकडून ऐकलेलं आहे, त्यांनी पाहिलेले आहेत, असे बरेचसे पुरावे आहेत. आणि तुम्ही हे पण पाहू शकता की अमराई वनामध्ये अजूनसुद्धा आईचा चमत्कार आपल्याला पाहायला भेटतोय. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, या चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय, धन्यवाद.